नमस्कार, 14 जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. थोरगाव येथे 33 वर्षीय तरुणाला एकाची शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी, yawal police ठाण्यात तक्रार. दहिगाव गावातील 32 वर्षीय तरुणाला काही एक कारण नसताना तिघांनी केली मारहाण. yawal शहरात देशमुख वाड्यात घरावर दगड का मारला अशा विचारल्याच्या कारणावरून 55 वर्षीय महिलेला दोघांची ठार मारण्याची धमकी. sakali येथे 51 वर्षीय महिलेला काही एक कारण नसताना तिघांची मारहाण, yawal पोलिसात तक्रार. yawal येथील कब्रस्तान कंपाऊंड वॉल कामाची चौकशी न झाल्यास 26 जानेवारीला आमरण उपोषणाचा इशारा, नगरपालिकेत व तहसील कार्यालयात दिले निवेदन. yawal येथील सरस्वती विद्या मंदिर शाळेत माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत भरली विना दप्तराची शाळा. सातोद येथील विकास विद्यालयात एकदिवसीय स्काउट गाईड शिबिर संपन्न. मनवेल येथील आश्रमशाळेचे शिक्षक राकेश महाजन यांना राज्यस्तरीय संस्कार रत्न पुरस्कार. तर yawal शहरात दोन ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करून राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात केली साजरी. आता बघूया सविस्तर घडामोडी. थोरगव्हाण या गावात एका 33 वर्षीय तरुणाला एकाने शिवीगाळ केली आणि त्याला मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 12 जानेवारी शुक्रवार रोजी रात्री घडली असून या प्रकरणी शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी yawal police ठाण्यात एकाविरुद्ध तक्रार देण्यात आली आहे. थोरगव्हाण येथील विनोद भोई वय 33 यांना 12 जानेवारी शुक्रवार रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास गणेश भोई याने शिवीगाळ केली आणि त्याला धमकी दिली. त्याच्या पत्नीशी त्याने वाद घालून तिला माहेरी पाठवून दिले या रागातून हा वाद झाला आणि त्याला त्याने ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा विनोद भोई याने 13 जानेवारी शनिवार रोजी yawal police ठाण्यात गणेश भोई याच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आहे. दहीगाव या गावात एका 32 वर्षीय तरुणाला रस्त्यात मोटरसायकल आडवी करून 3 अज्ञात इसमांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्याला ठार मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 11 जानेवारी गुरुवार रोजी रात्री घडली. तेव्हा या प्रकरणी शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी yawal police ठाण्यात 32 वर्षीय तरुणाने 3 अज्ञात इसमांविरुद्ध तक्रार दिली आहे.
दहिगाव, तालुका yawal येथील रहिवासी अल्पेश विजयकुमार जैन, वय 32 वर्ष, हे नावरा चौफुलीकडून जात होते. दरम्यान काही एक कारण नसताना तीन अज्ञात तरुण आले आणि त्यांची मोटरसायकल आडवी लावून 32 वर्षीय अल्पेश जैन याला त्यांनी मारहाण केली आणि जीवेठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा अल्पेश जैन यांनी yawal police ठाण्यात तीन अज्ञात तरुणाविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal. yawal शहरातील देशमुखवाडा भागात एका 55 वर्षीय महिलेने दोघांना सांगितले की तुम्ही माझ्या घरावर दगड का मारतात? या रागातून दोघांनी या महिलेला शिवीगाळ करून जीवेठार मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना 12 जानेवारी शुक्रवार रोजी रात्री घडली. तेव्हा या प्रकरणी शनिवारी yawal police ठाण्यात दोघांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरात देशमुख वाडा आहे. या देशमुख वाड्यात शोभा देशमुख या राहतात. त्यांनी आपल्या घराच्या मागे राहणाऱ्या भास्कर दिपके आणि अर्चना चौधरी या दोघांना सांगितले की तुम्ही आमच्या घरावर दगड का मारतात? या रागातून या दोघांनी 55 वर्षीय शोभा देशमुख यांना शिवीगाळ केली आणि ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा या दोघांविरुद्ध yawal police ठाण्यात शोभा देशमुख यांनी दगड का मारतात या विचारल्याच्या कारणावरून आपल्याला भास्कर दिपके आणि अर्चना चौधरी यांनी ठार मारण्याची धमकी दिली म्हणून तक्रार नोंदवली आहे. sakali येथील अक्सा नगरात एका 51 वर्षीय महिलेला काही एक कारण नसताना तिघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि ठार मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 10 जानेवारी बुधवार रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली असून या प्रकरणी yawal police ठाण्यात शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी तक्रार नोंदवण्यात आली आहे.
sakali तालुका yawal येथे अक्सा नगर आहे. या अक्सा नगरात नौशाद बी राहतात. या नौशाद बी यांना काही एक कारण नसताना शेख फारूक, शेख अरबाज व शबाना बी या तिघांनी शिवीगाळ करून त्यांना मारहाण केली आणि त्यांना जीवेठार मारून टाकण्याची धमकी दिली. या घटनेचे साक्षीदार म्हणून शेख समीर व शेख समद यांची नावे नौशाद बी यांनी आपल्या police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत नमूद केली आहे. या तिघांविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal नगरपालिका आणि तहसील कार्यालयात बाबूजीपुरा भागातील इसमाने निवेदन दिले आहे व कब्रस्तान वाल कंपाऊंडच्या निधीत भ्रष्टाचार झाल्याची तक्रार करून देखील चौकशी झाली नाही, म्हणून आता तातडीने चौकशी केली नाही व संबंधित दोषींवर गुन्हे दाखल केले नाही तर 26 जानेवारीपासून नगरपालिकेसमोर आमरण उपोषण करू असा इशारा निवेदनातून त्यांनी दिला आहे. सदरचे निवेदन शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी तहसील कार्यालय आणि नगरपालिकेत देण्यात आले आहे. येथील नगरपालिका आणि तहसील कार्यालयात बाबूजीपुरा भागातील रहिवासी हनीफ खान हमीद खान उर्फ हनीफ लाला यांनी निवेदन दिले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की गट क्रमांक 2191 मोहल्ला बाबूजीपुरा कब्रस्तान वाल कंपाऊंड निधीत भ्रष्टाचार झाला आहे. या भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी आपण वारंवार तक्रारी अर्ज दिले आहेत, मात्र अद्याप पावेतो तक्रारीवर चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करण्यात आले नाही. वारंवार तक्रार करून देखील प्रशासन कुठलीच कारवाई करीत नसल्याने आता त्यांनी पुन्हा निवेदन देऊन तातडीने या प्रकाराची चौकशी केली नाही तर आपण येत्या 26 जानेवारीपासून नगरपालिका कार्यालयासमोर आमरण उपोषण करू असा इशारा निवेदनातून त्यांनी दिला आहे. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री यांनी नव्याने शासन निर्णय जाहीर करीत माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवण्याच्या सूचना राज्यातील शाळांना केल्या व या उपक्रमाअंतर्गत शनिवारी yawal येथील सरस्वती विद्या मंदिर शाळेत विना दप्तराची शाळा भरवण्यात आली आणि महावाचन महोत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्य शिक्षण विभागाकडून नव्याने शासन निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला आहे व या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व शाळांनी माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे राबवण्याचे आदेश दिले आहे. या उपक्रम अंतर्गत yawal शहरातील सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय या शाळेत विना दप्तराची शाळा शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी भरवण्यात आली आणि वाचन महोत्सव आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्रीकांत जोशी यांनी केले व SB Chandankar यांनी उत्तम फलक लेखन करीत या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना अवांतर वाचनीय पुस्तके, वर्तमानपत्रे, मासिके उपलब्ध करून दिले. बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रकट वाचन केले. याच उत्स्फूर्त असा सहभाग विद्यार्थ्यांनी घेतला. परिपत्रकानुसार शाळेचे ग्रंथपाल MR Tamboli यांनी ग्रंथ व पुस्तके यांचा परिचय करून दिला.
AD. Chauhan यांनी वाचनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले व एक लेखही प्रकट वाचून दाखवला. विद्यार्थ्यांच्या वाचनातून एक प्रसंग आला, त्याचे विश्लेषण ND. Bharude sir यांनी केले. शिक्षकांनीही या वाचन महोत्सवात भाग घेतला. यात मोनिका गाजरे या शिक्षिकांनी संस्कृत आणि मराठी असा एकत्रित काठिण्य पातळीवरील लेख विद्यार्थ्यांना वाचून दाखवला. लेखक तथा कवी आपल्या भेटीला या सदरात शाळेचे मुख्याध्यापक GD. Kulkarni यांनी दोन कथासंग्रह व दोन काव्यसंग्रह प्रकाशित केलेले आहेत. त्यामुळे त्यांचा परिचय शिक्षक श्रीकांत जोशी यांनी कवी म्हणून करून दिला. यावेळी वाट ही कविता प्रकट वाचन करून दाखवण्यात आली आणि विद्यार्थ्यांसाठी एक बालगीत गाऊन दाखविले. उर्वरित वेळेत मुलाखत तंत्र व संभाषण कौशल्य याची प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना व्हावे यासाठी शाळेतील ज्येष्ठ शिक्षक अरुण चौहान यांची मुलाखत विद्यार्थ्यांनी घेतली. या सर्व कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग व आनंद प्राप्त केला. या कार्यक्रमाप्रसंगी सर्वश्री मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. त्यांच्या सर्वांच्या परिश्रमाने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
आनंद मिळतो, दृष्टिकोन समृद्ध होतो, हातून चांगली कृती घडते, मनावरचं मळप निघून जातं.
आणि तुम्हाला हमखास यश मिळते. नियोजन करताना त्यात काही टप्पे ठरावे लागतात. त्याचप्रमाणे विविध मार्गाचाही विचार करावा लागतो. मग यशस्वी होण्यासाठी काय करावं याचा थोडासा आढावा घेऊया.
महत्त्व. आई तुळशीसमोर एक दिवा असते तर बाबा त्या दिव्याचा प्रकाश असतात. आई घर जोडत असते तर बाबा घर सांभाळत असतात. आई वरील मायेचे छप्पर असते तर बाबा घराचा आधारस्तंभ असतात. जिजाऊ माते प्रेमाने मुलावर चांगले संस्कार करणारी आई असते तर पावनखिंडीतील बाजीप्रमाणे संकटावर मात करणारा बाबा असतात. आईच्या डोक्यावरील हात नेहमी एक अदृश्य शक्ती होऊन आपली साथ देते तर जीवनाच्या प्रत्येक क्षणी बाबा आपली साथ सोडत नसतात.
सातोद येथील विकास विद्यालयात एक दिवसीय स्काउट गाईड शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यात विद्यार्थ्यांना स्काउट गाईडचे नियम, हस्तांदोलन तसेच क्लॅपिंग याचे महत्त्व सांगण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांच्या हातून विविध उपक्रम राबवण्यात आले. सातोद, तालुका yawal येथे विकास विद्यालय आहे. या विद्यालयाचं एक दिवसीय स्काउट गाईड शिबिर HR Dhande यांच्या शेतात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या शिबिराचे ध्वजारोहण HP Chaudhari यांनी केले व BP व्यायाम प्रकार विद्यार्थ्यांना शिकवला. तर KR Rojatkar यांनी संघ, संघ पद्धती आणि याविषयीची माहिती दिली.
शिक्षिका सोनाली फेगडे यांनी स्काउट गाईडचे नियम, हस्तांदोलन तसेच क्लॅपिंग याविषयीची माहिती दिली. या शिबिरासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक SD Pachpode यांच्याकडून दुपारी सर्व स्काउट गाईड विद्यार्थ्यांसाठी पोहे वाटप करण्यात आले. तसेच या शिबिरास पर्यवेक्षक KR Sonawane यांनी सदिच्छा भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या शिबिरास PB Wankhede, CN Chaudhari, PR Bari, HR Dhande, DT Khelkar यांनी सदिच्छा भेटी दिल्या. या शिबिरासाठी स्काउट गाईड शिक्षक कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना चहा बिस्किटचे वाटप केले. शेवटी शेकोटी पेटून शेकोटी गीत व प्रार्थना घेऊन एकदिवसीय शिबिराचा समारोप करण्यात आला. या शिबिरासाठी KR Rojotkar, HP Chaudhari, Sonali Phegde, Mahesh Tadele, Parag Phegde, Sahebrao सपकाळेसह विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेऊन एकदिवसीय शिबिर संपन्न केले. मनवेल येथील प्राथमिक व माध्यमिक अनुदानित आश्रमशाळेचे शिक्षक राकेश चिंधू महाजन यांना नुकतेच पुणे येथे भव्य कार्यक्रमात राज्यस्तरीय संस्काररत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मनवेल तालुका yawal येथील प्राथमिक व माध्यमिक अनुदानित आश्रमशाळेचे शिक्षक राकेश चिंदू महाजन यांना ISO प्रमाणित संस्कार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत राज्यस्तरीय स्वामी विवेकानंद संस्काररत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी सिनियर police निरीक्षक दिलीप शिंदे, मराठी सिने अभिनेत्री नीता दोंदे, मराठी साहित्य परिषदचे अध्यक्ष साहित्यिक राजन लाखे, नगरसेवक किशोर पानसरे, संस्कार प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन गायकवाड यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची या कार्यक्रमात उपस्थिती होती. शैक्षणिक, सामाजिक, कला क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या राज्यातील 15 व्यक्तींची निवड करून त्यांना यावेळी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राज्यस्तरीय संस्काररत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल शिक्षक राकेश महाजन यांचे मनवेल आश्रमशाळेचे संस्थेचे अध्यक्ष हुकुमचंद पाटील, उपाध्यक्ष BL Deshmukh, सचिव मीराताई पाटील, सहसचिव यादवराव पाटील, खजिनदार ॲडव्होकेट ललित पाटील, सभासद देवीदास पाटील, मंगलराव पाटील, प्राथमिक मुख्याध्यापक संजय अलोने, माध्यमिक मुख्याध्यापक सचिन पाटील, अधीक्षक वसंत पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
अशी काहीतरी कामगिरी करणे मात्र या आपल्या हातात असते व अशीच कामगिरी या ठिकाणी ज्यांच्या प्रतिमेचं आपण कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन केलं, असे परमपूज्य स्वामी विवेकानंद यासारखे जे महापुरुष आपल्या देशात होऊन गेलेले आहेत, त्या सर्वांनी केलेली आहे. म्हणून आपण त्यांच्या जयंती पुण्यतिथीला आजही शेकडो वर्ष झाली तरी त्यांची आठवण करीत असतो.
कुठलाही देश असेल तर तो देश किती श्रेष्ठ आहे हे त्या देशातील धन दौलतीवरून ठरत नसते, तर त्या देशातील संस्कृतीवरून, त्या देशांच्या संस्कारावरून, त्या देशाच्या अमूल्य विचारधनावरून हे ठरत असते. व असे अमूल्य विचारधन या महापुरुषांनी आपल्या देशाला दिलेले आहे. माणूस म्हणतात सामाजिक प्राणी आहे, कारण तो समाजाशिवाय राहू शकत नाही. या समाजात राहूनच आपल्या सर्व गरजा पूर्ण होत असतात. म्हणून आपण ज्या समाजात लहानाचे मोठे होतो त्या समाजाचं काही देणं आपण लागतो. हे सामाजिक ऋण प्रत्येक व्यक्तीवर असतं. ज्या पद्धतीने आपण आपल्या आई वडिलांची सेवा करून मातृपितृ ऋण फेडण्याचा प्रयत्न करीत असतो, त्या पद्धतीने समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन आपण हे समाज ऋण फेडण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि असाच प्रयत्न संस्कार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य पिंपरी चिंचवड हे करीत आहे. त्याची चित्रफीत आपण नुकतीच बघितलेली आहे. एक विद्यार्थ्यांसाठी एक छोटीशी गोष्ट मी सांगणार या ठिकाणी. बघा, एक नरेंद्र नावाचा एक मुलगा होता तुमच्यासारखा आणि त्याच्यासोबत एक बाबा होते. ते दोघ जण सकाळ प्रहरी असे फिरावयास निघाले. गावाच्या बाहेर शेताच्या कडेला गेले. सूर्य डोक्यावर आलेला होता, त्यामुळे त्यांना असं वाटलं की या शेतात जे आंब्याचा मोठा वटवृक्ष आहे त्या वटवृक्षाखाली आपण थोडा आराम करावा, म्हणून दोघं त्या झाडाखाली थांबले. मग तुमच्या मनात कसे खोडकर विचार येतात तसं त्या मुलाच्या बाल मनात देखील एक खोडकर विचार आला. त्या झाडाच्या फांदीला एक जॅकेट टांगलेलं होतं. गोष्ट नीट ऐका बघा. तर ते जॅकेट बघून तो नरेंद्र कसा म्हणतो त्या बाबांना, बाबा बाबा आपण एक जॅकेट काढूया आणि या जॅकेटाच्या दोन्ही खिशात दोन दोन दगड ठेवूया. ते बाबा म्हणाले की अरे बाबा याने काय होईल? नाही म्हणे मजा येईल, ज्याचं जॅकेट असेल तो जॅकेट घालेल, ते दगड बघून आपल्याला मजा येईल. बाबा म्हणाले ठीक आहे, आपण हा प्रयोग करूया, परंतु यात थोडा बदल करूया. तो म्हणजे दोन दोन दगडाऐवजी त्या जॅकेटाच्या दोन्ही खिशामध्ये दोन दोन रुपये ठेवूया. ही गोष्ट 300-400 वर्षापूर्वीची आहे. तेव्हा 2 रुपये म्हणजे खूप त्या गोष्टीचं मूल्य होतं. मग ठरल्याप्रमाणे दोन दोन रुपये ठेवून जाकीट झाडाला टांगून दिलं. समोर एक शेतकरी नांगरत होता, तो त्या दिशेने येऊ लागला. मग हे दोघं जण झाडाच्या आडोशाला लपून राहिले. मग नंतर तो व्यक्ती आला. आता बघा, इतका गरीब होता की दुपारची न्याहारी सुद्धा त्याने आणलेली नव्हती. घरी 3-4 दिवसापासून त्याची चूल पेटलेली नव्हती. मग त्या व्यक्तीने असं वाटलं की जॅकेटाच्या खिशात एखादा
yawal शहरात दोन ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करून मोठ्या उत्साहात राजमाता जिजाऊ यांची जयंती आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली आणि समाजातील मान्यवरांनी या थोर विभूतींना अभिवादन केले.
yawal शहरात एका कार्यक्रमाचं आयोजन करीत राजमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये yawal नगरीचे माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील, डॉक्टर युवराज चौधरीसह मान्यवरांनी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. तसेच yawal शहरातील स्वामी विवेकानंद चौकात एका कार्यक्रमाचं आयोजन करीत स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या भागातील रहिवाशांनी फलकपूजन करून स्वामी विवेकानंद यांना जयंतीनिमित्त अभिवादन केले. मोठ्या उत्साहात yawal शहरात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली.
तुम्ही जाऊ, मी काढतो. घ्या, चालू केला का तुम्ही?
व्हिडिओ शूटिंग आहे, व्हिडिओ शूटिंग.
हो, बंद पडले.
घ्यायला जा.